मित्रांनो, तुम्हाला असं कधी वाटलंय का की तुम्ही अभ्यास करताना खूप डिस्ट्रॅक्ट होताय, ज्याने तुम्हाला जास्त वेळ अभ्यासावर फोकस राहता येत नाही? तर मी एक अशी स्टडी टेक्निक आणली आहे ज्याने तुमचे सर्व प्रॉब्लेम्स दूर होतील. ही एक जॅपनीज टेक्निक आहे जिचं नाव आहे इचिग्यो जमाई. हो, हा एक जॅपनीज वर्ड आहे ज्याचं ट्रान्सलेशन होतं वन ॲक्ट कम्प्लीट कॉन्सन्ट्रेशन, म्हणजे एकाच कामावर फोकस करायचे. पण ते कसं हे आपण बघूया. मित्रांनो, ही एक झेन कन्सेप्ट आहे जी आपल्याला आपलं पूर्ण फोकस आणि एनर्जी एकाच कामावर द्यायला सांगते, जिचा वापर आपण अभ्यासात करणार आहोत. आपला एंड गोल हाच असणार आहे की आपण ज्या पण विषयाचा अभ्यास करणार आहोत त्याच्यावर आपला पूर्ण फोकस राहिला पाहिजे. कारण जेव्हा आपण आपले पूर्ण लक्ष एकाच विषयावर ठेवतो तेव्हा आपली एफिशियन्सी म्हणजे कार्यक्षमता वाढते. तुम्हाला सर्वात पहिले तो विषय, तो कॉन्सेप्ट सिलेक्ट करायचा आहे ज्याचा तुम्ही अभ्यास करणार आहात. ॲट the same time तुम्ही दुसऱ्या कोणत्याही विषयाचा विचारसुद्धा करायचा नाही की कोणत्या विषयाचा किती अभ्यास बाकी आहे, मॅथ्सचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे बाकी आहेत. हे सर्व फक्त तुमचं कॉन्सन्ट्रेशन कमी करणार आहेत. पुढे तुम्हाला त्या सर्व डिस्ट्रॅक्शन्स म्हणजे अडचणींना एलिमिनेट करायचे आहे जे तुमच्या अभ्यासात अडथळा निर्माण करणार आहेत. जसं की तुमच्या फोनला फ्लाईट मोड किंवा सायलेंट मोडवर टाकायचे आहे. पण जर तुमचा अभ्यासच फोनवर असेल तर तुम्हाला त्या सर्व सोशल मीडिया आणि अनवॉन्टेड ॲप्सच्या नोटिफिकेशन्सला ब्लॉक करायचे आहे, ज्याने तुम्ही डिस्ट्रॅक्ट होणार नाही. मित्रांनो, तुमचा एन्व्हायरमेंट पण खूप मोठा रोल प्ले करतो, म्हणून शांत जागेवर बसा जिथे जास्त कोणी येणार जाणार नाही. मित्रांनो, तुम्ही या टेक्निकचा नक्की वापर करा, तुम्हाला नक्की खूप फायदे जाणवतील. तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही. तुमच्या फक्त सबस्क्राईब केल्याने मला एक मोटिवेशन भेटते असेच व्हिडिओ बनवण्यासाठी. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया.